नंदुरबार सिनेस्टाईल पद्धतीने तीन चार पोलीस एका संशयिताला पकडण्यासाठी दमछाक. व्हिडिओ पाहून तुम्हाला सिनेमातील सीन वाटेल, परंतु हा रिअल सीन आहे. चौकशीसाठी आणलेल्या एका संशयिताने थेट पोलीस स्टेशनमधूनच पळ काढल्याने त्याला गाठण्यासाठी पोलिसांची चांगलीच दमछाक झाल्याचं पाहावयास मिळालं आहे. नंदुरबारमध्ये वाढत्या मोबाईल चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोलिसांनी एका संशयिताला चौकशीसाठी आणले होते. मात्र पोलिसांचा गाफीलपणा पाहून या संशयिताने थेट पोलीस ठाण्यातूनच पळ काढला. त्याला गाठण्यासाठी तीन ते चार पोलीस कर्मचाऱ्यांनी सिनेस्टाईल पद्धतीने रस्त्यावरून त्याचा पाठलाग करून त्याला पकडलाय. या घटनेत एक पोलीस कर्मचारी देखील जखमी झाला आहे. हा संशयित कुठल्याही गुन्ह्यात अटक नव्हता. मात्र जर संशयित पोलीस ठाण्यातून पोबारा करत असेल आणि त्याला पकडण्यासाठी पोलिसांना दमछाक करावी लागत असेल तर याच घटनेवरून नंदुरबार पोलिसांवर नाराजीचा सूर देखील व्यक्त होता. विशेष म्हणजे ही घटना माध्यम प्रतिनिधींसमोर सुरू असल्याने त्यांनी घटनेचे चित्रीकरण घेतल्याचा रागही काही पोलीस कर्मचाऱ्यांना आल्याने त्यांनी माध्यम प्रतिनिधींचा मोबाईल हिसकावण्याचाही प्रयत्न केला. त्यामुळे नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचा कारभाराचे वाभाडे निघत आहेत. या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांना तीन वेळा दूरध्वनीवरून संपर्क केला असता कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. पोलिसांनी नेहमी सतर्क असले पाहिजे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.